नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस शिपाई व हमाल या पदासाठी आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. अशाच प्रकारचे टीसीएस पॅटर्ननुसार प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत किती अनुसूची आहेत? पर्याय बारा, बावीस, आठ, सोळा. या ठिकाणी योग्य उत्तर होईल सध्या बारा सूची अनुसूची आहेत, पर्याय क्रमांक एक. या ठिकाणी अधिक माहिती पाहूया. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान म्हणजे राज्यघटना हे स्वीकृत झाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू झाली. सर्वोच्च न्यायालयाचा कलम आहे एकशे चोवीस, त्यानंतर उच्च न्यायालयाचा कलम आहे दोनशे चौदा आणि या ठिकाणी कनिष्ठ न्यायालयाचा कलम आहे दोनशे तेहतीस. या ठिकाणी दोन कलम सुद्धा महत्वाचे आहेत, महान्यायवादी आणि महाधिवक्ता. एवढेच कलम येतील, त्याच्या पलीकडे तुम्हाला कोणताच कलम येणार नाही. महान्याय महान्यायवादीचा कलम आहे शहात्तर आणि महाधिवक्ता आहे एकशे पासष्ट. आता या ठिकाणी सध्या बारा अनुसूची आहेत, पंचवीस भाग आहेत आणि तीनशे पंच्याण्णव कलम, त्याच्यापेक्षा जास्त कलम आहेत. तर या ठिकाणी सुरुवातीला एकोणीसशे एकोणपन्नासच्या मूळ घटनेत आठ अनुसूची होत्या आणि बावीस भाग होते. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय. प्रश्न दुसरा आहे, आता या ठिकाणी अधिक माहिती पाहूयात. मसुदा समितीचे अध्यक्ष होते बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनात्मक सल्लागार होते बी एन राव. आणि नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी बैठक झाली, ती संविधान सभेची पहिली बैठक होती. त्या बैठकीचे अध्यक्ष होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. या ठिकाणी हे व्यक्ती तुम्ही लक्षात ठेवायचे. टीसीएस अशाच प्रकारचे प्रश्न विचारते. प्रश्न दुसरा, न्यायालयात वापरल्या जाणाऱ्या प्लेंटिफ या इंग्रजी शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ काय आहे? वादी, प्रतिवादी, आरोपी, गुन्हेगार. प्लेंटिफ या शब्दाचा इंग्रजी अर्थ आहे, इंग्रजी शब्दाचा मराठी अर्थ आहे वादी. आता प्रतिवादी म्हणजे डिफेंडंट. आरोपीचा अर्थ आहे अक्यूज, अक्यूज म्हणजे आरोपी आणि कुलप्रिट म्हणजे गुन्हेगार. या ठिकाणी हे सुद्धा तुम्हाला शब्द लक्षात ठेवायचे. प्रश्न तिसरा, मुंबईमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कधी भरले होते? मुंबईमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे जे पहिलं अधिवेशन भरलं होतं पंच्याऐंशी या दिवशी मुंबईमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं. अधिवेशनाचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी. अठराशे शहाऐंशी मध्ये कलकत्ता या ठिकाणी भरलं होतं, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. या ठिकाणी तुम्हाला दोन अधिवेशन पाठ करून ठेवायचे महत्वाचे आहेत ते. एकोणीसशे चोवीस मध्ये जे अधिवेशन भरलं होतं बेळगाव या ठिकाणी भरलं होतं, त्याचे अध्यक्षस्थान होतं महात्मा गांधी. आणि एकोणीसशे पाच या साली अधिवेशन झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न चौथा, ज्याने अभ्यास केला तोच परीक्षा पास होणार या वाक्य म्हणजे हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? आज्ञार्थी, स्वार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी. ज्याने त्याने या ठिकाणी संकेतार्थ विचारलाय म्हणून हे वाक्य आहे संकेतार्थी. आज्ञा केलेली असेल एखाद्या वाक्यात की तुम्ही हे करा तर या ठिकाणी आज्ञार्थी वाक्य होते. जर वा वि वे हे प्रत्यय जर वाक्याच्या शेवटी असतील तर हे विद्यार्थी वाक्य होतं. सात बेटांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? पर्याय आहेत पुणे, मुंबई, सातारा, ठाणे. या ठिकाणी योग्य उत्तर होईल सात बेटांचं शहर हे मुंबई या शहराला ओळखलं जातं आणि पुणे हे महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी आहे. कोल्हापूर ही ऐतिहासिक राजधानी आहे. औरंगाबाद सध्याचं छत्रपती संभाजीनगर हे पर्यटन राजधानी आहे आणि मुंबई आर्थिक राजधानी सुद्धा आहे. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. आपण गरिबांना मदत करावी. या ठिकाणी क्रियापद विचारलंय. वाक्याच्या शेवटी जे असतं ते क्रियापद असतं. या ठिकाणी करावे ही या ठिकाणी क्रियापद होईल.
नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा पाच फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. शेवटच्या काळात जास्तीत जास्त सराव करणं खूप गरजेचं असतं, म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी खास टी सी एस पॅटर्ननुसार जिल्हा न्यायालय भरती शिपाई व हमाल टेस्ट सिरीज. तुम्हाला टोटल या ठिकाणी दहा टेस्ट शंभर टक्के टी सी एस पॅटर्ननुसार मिळणार आहेत, परीक्षेच्या स्वरूपानुसार मिळणार आहे. परीक्षेमध्ये तीस प्रश्न असणार आहेत, तीस मार्कची परीक्षा असणार आहे, वेळ असणार आहे तीस गुणांसाठी. या ठिकाणी तुम्हाला तीस गुणांचे पेपर या ठिकाणी लाईव्ह स्वरूपात मोबाईलवरती किंवा कॉम्प्युटर तसेच लॅपटॉपवरती देता येणार आहे. टेस्ट सिरीज मिळवण्यासाठी प्ले स्टोअरवरून Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. या ठिकाणी शहाण्णव रुपयाचा कोर्स जॉईन करा आणि आपण परीक्षेचा सराव चालू करा. परीक्षा पास होण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे. परीक्षा ही तीस मार्काची असणार आहेत, तीस प्रश्न, तीन तीस गुण, वेळ असणार आहे तीस मिनिटे. अर्ध्या तासातच तुम्हाला तीस पैकी जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे आहेत. या ठिकाणी तीस पैकी चौदा मार्कला पासिंग असणार आहे. चौदाच्या कमी पडले तर तुम्ही परीक्षेतून बाद होणार आहे. या ठिकाणी स्वच्छता चाचणीसाठी एका सात प्रमाणात बोलावण्यात येणार आहे. तीस पैकी तेवीस पेक्षा जास्त मार्क मिळवावेच लागणार आहेत. जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी या ठिकाणी टेस्ट सिरीजचा सराव करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
राज्यघटनेवरती टी सी एस पॅटर्न मध्ये अजून काही प्रश्न विचारते ते आपण पाहून घेऊया. राष्ट्रपती कलम विचारतात. राष्ट्रपतीचा कलम आहे बावन्न आणि राज्यपाल कलम आहे एकशे त्रेपन्न. त्यानंतर पंतप्रधान कलम आहे चौऱ्याहत्तर आणि मुख्यमंत्री कलम आहे या ठिकाणी एकशे त्रेसष्ट.
सर्वोच्च न्यायालयाचा कलम आहे. साहित्यावरती प्रश्न विचारणार आहेत. प्रश्न सातवा, करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? पर्याय शंकरराव खरात, प्र के अत्रे, पु ल देशपांडे, रणजित देसाई. योग्य उत्तर होईल करेचे पाणी हे पर्याय क्रमांक दोन प्र के अत्रे यांचं आहे. आपण बाकीचे काही या ठिकाणी साहित्याचे जे परीक्षेला विचारणार आहेत ते I am P या ठिकाणी पाहून घेऊया. आता पु ल देशपांडे यांनी कादंबरी लिहिली होती व्यक्ती आणि वल्ली. त्यानंतर वि स खांडेकर यांची कादंबरी आहे ययाती, साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर रणजित देसाई यांची कादंबरी आहे स्वामी. वि वा शिरवाडकर यांनी पुस्तक लिहिलं होतं. संगीता बर्वे यांना पियूची वही दोन हजार तेवीस मध्ये साहित्य पुरस्कार मिळालेला आहे. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, यावरती शंभर टक्के प्रश्न विचारणार आहेत. लक्ष्मण माने यांची उपरा ही कादंबरी आहे आणि आनंद यादव यांची झोंबी ही कादंबरी आहे आणि साने गुरुजींनी पुस्तक लिहिलं होतं श्यामची आई. प्रश्न पाहूया, माहिती अधिकार कायदा कधी लागू झाला? माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच या साली लागू झाला. त्यानंतर पुढचा नववा प्रश्न आहे, छावा मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? प्र के अत्रे, वि वा शिरवाडकर, साने गुरुजी, विश्वास पाटील. छावा आणि मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत विश्वास पाटील. पुढचा प्रश्न आहे, बँकांची बँक असे कोणत्या बँकेला म्हणतात? S B I, R B I, Swiss bank, India bank. बँकांची बँक याला रिझर्व्ह बँक इंडिया म्हणजे आरबीआय म्हणतात. आरबीआयची स्थापना झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस आणि सध्याचे आरबीआयचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि आरबीआयचं मुख्यालय आहे मुंबई. पुढचा प्रश्न पाहूया, भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी किती वय असावे लागते? भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी या ठिकाणी पर्याय आहेत पस्तीस, पंचवीस, अठरा, एकवीस. आता राष्ट्रपती जर विचारलं, राष्ट्रपतीची वयोमर्यादा आहे किमान पस्तीस वय असावे, तो भारतीय नागरिक असावा. या ठिकाणी राष्ट्रपतीसाठी पस्तीस. आज लोकसभा जर विचारलं तर लोकसभासाठी लोकसभा सदस्यासाठी पंचवीस म्हणजे पंतप्रधानासाठी पंचवीस. आणि या ठिकाणी जर मतदान वय विचारलं तर मतदान अठरा वर्ष, अठरा वर्ष पूर्ण झालेल्यांचं या ठिकाणी मतदानासाठी हक्क असतो. आणि जर सरपंच या पदासाठी जर वय विचारलं तर एकवीस वर्ष. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणास चित्रपट सृष्टीचे जनक ओळखले जाते? या ठिकाणी तुम्ही चित्रपट सृष्टीचे जनक आम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय की खालीलपैकी कोणाला चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न तेरावा, सध्याचे आरबीआयचे गव्हर्नर कोण आहेत? सध्या आपण आत्ताच पाहिलं की आरबीआयचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. आसामची राजधानी कोणती? राज्य आणि राजधान्या पाठ करा. या ठिकाणी जे सेवन सिस्टर आहेत भारताच्या त्याच्यावरती जास्त टीसीएसचा फोकस असतो. भोपाळ, दिसपूर, इटानगर, कोहिमा. आसामची राजधानी आहे दिसपूर. मध्य प्रदेशची भो भोपाळ, नागालँडची कोहिमा, आंध्र प्रदेशची आहे इटानगर. आपण काही महत्त्वाच्या राज्य आणि राजधान्या पाहून घेऊ. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर, आसामची राजधानी आहे दिसपूर, नागालँडची राजधानी आहे कोहिमा, मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ, मिझोरमची राजधानी आहे ऐजवाल, त्रिपुराची आहे अगरतला, मेघालयची आहे शिलाँग. हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत आणि जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा प्रश्न विचारते की चीन भारताच्या कोणत्या दिशेला आहे? मग चीन भारताच्या उत्तरेला आहे. त्यानंतर श्रीलंका भारताच्या कोणत्या दिशेला आहे? भारताच्या दक्षिणेला आहे. पूर्वेला कोणता देश आहे? अरबी या ठिकाणी समुद्र विचारतात. महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. या ठिकाणी टी सी एस वरती हमखास प्रश्न विचारणार आहेत. मला आर्टिकलवरती जास्त प्रश्न विचारतात. It was the first time that she was driven a car. या ठिकाणी उत्तर होईल the, A N the. या ठिकाणी आर्टिकल विचारतात. पुढचा प्रश्न विचारतात, नद्यावरती एक हमखास शंभर टक्के प्रश्न असतो. नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? अमरकंटक, बैतूल, महाबळेश्वर, गंगोत्री. मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम. तापी नदीचा उगम बैतूल या ठिकाणी होतो. गंगा नदीचा उगम गंगोत्री गंगोत्री या ठिकाणी होतो आणि कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतील, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? तर या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचे गोदावरी नदीचा उगम कोठे होतो.